शुभ सकाळ सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आत्ता वाजलेले तर साडेसात आणि साडेसातचं वातावरण असं आहे बघा आमच्या इकडचं. आज जरा आभाळ आल्यासारखं आहे आणि इकडं आत कोणाकोणाचं काय काय चाललंय ते दाखवते. हे आमच्या आरशे बघा कसे आहेत. इकडं चालला आहे नाश्ता. हाय,
हा.
पोहे खायचं काम चालू आहे इकडं.
हम्म.
मी आता कॅमेरा घेऊन आले म्हणून मोबाईल खाली ठेवला, नाही तर फोन बघत बघत चाललं होतं. काय म्हणतात ना ते सज्जन बाळासारखं मग लगेच <laughs> हां हो का, असं असं होतं. आणि असा फोन कसा होता, असा फोन होता. हे ही पो <laughs> हां काय माझं घर आहे काय पुढं.
माझ्या माझ्या काय गुन्ह्याची उचल आहे काय? मी कसा बसेल? हम्म. आज आमुष आहे, मला काय तुझ्या नादी लागायचं नाही.
हां <laughs> मी डोक्यावर घेऊन खाईल नाही तर काय अजून बोला की.
हम्म.
हां बरं असू द्या, एवढाच वेळ असतो.
हम्म. ते सांगतो.
निघालेत काम होते आता, सगळं आवरले. एकदा चहा पिणार आणि जाणार. तुम्ही म्हणताल इथला खुर्च्या टेबल काय कुठंच गेलं. तर रात्री हा काही आले होते तर सगळे इथं झोपलं होतं मस्त मध्ये. तर खुर्च्या तिकडं पास केल्या आणि टेबल हो का इकडं. आणि आमच्यात इकडं कसं चाललं. अभ्यासाचा टेबल काय आम्ही सोडत नाही. उठल्यापासून अभ्यास केला आणि आंघोळ झाली आणि आता नाश्ता चालू आहे है ना. हां आणि अनुष्काचं इकडं आपलं. अनुष्का हाय हाय. या सगळ्यांनी पोहे खायला. तर चाललंय असं सगळ्यांचं. आणि इकडं आपला चहा होतोय. चहा प्यायचं एकदा मस्तमध्ये, भांडी घासायची.
ते पाणी आण.
इकडं पोरींला डब्याला हे केली आहे, तांदूळच्याची भाजी केली आहे मस्तमध्ये. इथं सापडली होती, मेथीतलं गवत काढत होत त्यावेळेस. तर इकडं भाजी केली आहे तांदूळच्याची, चपाती तांदूळच्याची भाजी. पाणी ग्लास ठेवलाय मी तिथं भरून. काय म्हणता अजून? होय कधी बसवताय घराला दरवाजा? काय द्या तुमचा वायदा सांगा ह्यात, म्हणजे तिथं बरोबर कमेंट करतात त्या वायद्याला.
होईल ह्या वर्षी होईल.
ह्या वर्षी नाही, नीट नीट सांगा, नीट सांगा.
हम्म.
आठ दिवस, दोन दिवस, उद्या
सांगू शकत नाही लका, तुला माहिती कर्ज झालंय.
काय बर कर्ज झाले असं द्या मला राह्या,
चेष्टा करत नाही मित्रांनो.
मला राह्यापुरतं तर झाले.
काय झाले, मोठा फुगा आलाय.
हां
आधी एवढा होता, आता एवढीसाच राहिला, तेवढा फुटला की मग झालं.
हां हां
काय असेल ते खरं असतं आपलं, मागं लबाड बिबाड काय नसतं है ना.
हा की
त्यांना दिसतंय एवढं नऊ लाख रुपये दीड वर्षात घालवायचं चेष्टा नाही.
हम्म
माणसाने पुरून पुरून किती पाहायचं आहे ना.
शेवटी कुठंतरी थांबलं पाहिजे.
दरवाजा आणि काच बसवून थांबा मग. <laughs> मग नका पळू.
हो ग, तुला वाटतं.
असू दे, हाय भाजीला कोथिंबीरीला हाय जरा बाजार. झालं तर होऊन जाईल, दरवाजाचं काम होऊन जाईल. हं? असू द्या. आता पाऊस पडल्या जरा कामं पण स्लॅक येतात, हाय का नाही?
हम्म, स्लॅक म्हणजे काय होतं, पाऊस पडल्यावर अशी बाहेरची कामं लोक बंद करतात, शेतीत ह्याच्यात खर्च करतात जास्त.
आणू चहा खाली जातोय का ग? नाही.
कसं माणसं काय करतात, शेतीत खर्च जास्त करतात, जरा बाहेरची कामं बंद करतात.
हां.
पेरणी कुठं काय कुठं काय असलं खर्च जास्त होतो, त्याच्यामुळे कसं आमची बाहेरची कामं थांबतात. आणि जसं माझं तसं सगळ्यांचं, सगळ्यांचा दिवस चांगले आहेत का?
नाही.
कवचित एखादा व्यक्ती चांगला असतो पैशावाला, नाही तर बाकी काय सगळ्यांचंच म्हणजे आला दिवस सारखा.
काम केल्याशिवाय पैसा नाही, एवढं मात्र खरं.
हम्म.
<laughs> हात चाललं तर पैसा येतोय हातात, नाही तर काय नाही.
त्याच्यामुळे काय हम्म, नाही तुम्ही म्हणता मी येऊ तो, पण मी जरा थांबलोय, जरा म्हणलं शांत राहावं, आराम करावा.
हं.
आज आमुष्या आहे, आज काय जास्त काय नाही, जायचं नारळ फोडायचा कामावरती.
हं.
कसं जिथं काम करतो तिथं नारळ वगैरे फोडणं, पूजा करणं गरजेचं असतं आणि सुख शांती लागते. म्हसोबाला बिसोबाला म्हणलं जरा बघावं, घराचं काम थांबलं, इथं एक म्हसोबा आहे, देवधर्म आहे, तर त्याच्याकडे पण बघावं म्हणलं.
हं.
काय नाही दुसरं, मग माझ्या आयुष्यात बरं चाललंय,
<laughs> ठीक आहे, सुखी आहे.
सुखी या.
हां.
आज साडेसात किती
साडेसात.
साडेसात वाजेपर्यंत बसलोया, म्हणजे ह्याचा अर्थ मी सुखीच होत आलोय. आता दोनच कामं राहिलं, निवांत राहायचं.
हं.
आता सुट्टी घ्यायची,
नाही राहत तुम्ही निवांत.
मी आता फिरायला जाणार, खरोखर सुट्टी घेणार, लांब जाणार आहे मस्त.
कुठं फिरायला जाणार आहे? किधर जाने वाले हो तुम जानू?
कास पठारला जायचं दोन दिवसासाठी, मी जाणार एकटा, मी आणि माझा मित्र.
आयुष्यपत आयुष्यपत.
आता मस्तपैकी आपाची फोर व्हीलर घेणार, सासऱ्याची गाडी आहे ना फोर व्हीलर, स्कॉर्पिओ घेणार, निवांत दोन दिवस, दोन चार दिवस तिकडंच आराम.
हं. हं. ये तो अन्याय है हमारे ऊपर.
तू दुबईला जायची तू दुबईला जा.
हो, कास पठारला नको का मला? बरं जा. हा ना अनुष्का, आपण जाऊन आलोय
कधी दुबईची ट्रिप आहे तुझी?
दुबई. मी दोन महिन्यांनी जाणार आहे, आत्ताच नाही.
दुबईची कधी ट्रिप आहे?
दुबई को बारिश हो रही है.
दुबई का पाऊस पडते.
तुम तो गेल्या वर्षी ही जाने वाली थी, अभी तक नहीं गई तुम.
चक्रीवादळ जाणे.
काय काय?
चक्री.
चक्रीवादळ. सगळी हिस्ट्री माहिती आहे ना? हां.
अख्खी अख्खी दुबई पाण्याने भरली आहे.
अगं आता नाही पाणी, आता झालं सगळं मस्त.
चला तर आता आवरायचं पोरींचं शाळेचं, त्यांची डोकी वगैरे विचरणं, डबा बॉटल भरणं. आणू बाहेर केस विचर, चल बाहेर. बाहेर आरसच आरसं आहेत की ग सगळं. किधर गई? हा कशी दिसतंय बघ बरं, दिसतंय का?
केस होते.
तेल लाव, मी काढते गुंता, थांब. असू द्या. व्हिडिओ कसा वाटला सांगा. बापूंचं काहीतरी चाललंय तिकडे.
दाखव नेऊ का?
हां
कोणाच राहिला का बूट?
राहू दे, डोकं विचारायचं पप्पांचा या. हम्म, बापूंच. चालली का तू? काय म्हणती? चालली
कॉपीराईट पडल.
का? पप्पांची गाणे असू दे.
गाणं चालू आहे. रेट म्हणले आता कॉपीराईटच पडल. काय दाखव.
<laughs> काय
इथं काय रोट कर ना ती दोन
त्यांना जायचंय देवाला. बर करते.
कर ना दोन आणू मावशीकडून दोन अंडे आण, मसुबाला ठेवायचे म्हणून जा.